तीचा समाधान दादा पागे पडो तुम्हारे साथ समाधान दादा पागे पडो तुम्हारे साथ अबकी बाजो अबकी बाजो भारत माता की ओके दादा ज्या वेळेला ज्या वेळेला आम्ही बालके परिवारात काम केलं त्यावेळेला अगदी इमानानं त्यांच्याशी गद्दारी न करता काटेकोरपणे पार्टीची धुरा हातात घेऊन समजा व्यवस्थित केलं भारतमान बालके यांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मुलानं काय हेवेदा दोन दुसरं एकाला अंगाशी धरायचं एकालाच अंगाशी धरायचं पार्टी उद्या एका पार्टीत जायचं बी जा, आर एस मध्ये जायचं जा, तत नाही मिळ लागला त्यांचं घसरलं म्हणून पुन्हा अजित दादाकडे जायचं दादाकडे नाही घसरलं म्हणून प्रणिती शिंदे साहेबाकडे जायचं ह्याची पळपळीज जा, पळपळवीचं राजकारण आम्हाला नाही पटलं मग आम्ही ह्या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्ही या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्हाला दादांचं नेतृत्व पटलं नेतृत्व पटलं आम्हाला आमच्या गावाला ब वर्गात ब वर्ग दर्जा दोन कोटी निधी दिला मार्गी लावली सभा मंडपाचं काम मार्गी लावलं एवढी कामं मार्गी लावली असताना कि एवढा तळमळीचा कार्यकर्ता असताना मग विरोधक काय अफवा उठवतच असते ते हे ह्या तानाजी सावंतून आणलं आणलं मग असे कार्यकर्ते बोलत होते बोलले बदल काय मला काय म्हणायचं आहे हनुमंतान आणलं आणि सुग्रीवान आणलं ना अंगदान आणलं त्या पांच माझा मेळ आहे म्हणून आणलं कशाला गेला पाच वेळा ते म्हणतात वे मग <laughs> ते अशा वर्गना करून त्यांनी अनेक रचना करून लोकांना त्याच्यावर काय आमचं लक्ष नाही त्यांच्या दोन दुसरं वागणं त्यांची बेडवल चालणं छाती काढणं गुरमी ही पसंत नसल्यामुळं दादाचं नेतृत्व मान्य करून यशवंत खाता ह्या नेतृत्व मान्य करून आम्ही ह्यात प्रवेश केलाय माझा मित्र काशीराम कुळेकर रमेश आयवळे अतुल चोपडे हे आम्ही एवढे जाऊन आज प्रवेश केला तिथून पुढं दादा आम्ही का प्रत्येक गोष्ट फाटीशी गडी हलवला या आलटीवर कसा डाव डाव बाद करायचा मला हे आपल्याला नुसतंच राजकारण करून बी आपल्याला चालणार नाही आपल्याला यापुढं विकासाचं राजकारण केलं पाहिजे जेणेकरून आपल्या गावातील भागातील लोकांना पाण्याचे रस्त्याचे प्रश्न विजेच्या समस्या त्या सगळ्या आहेत धानकुसराव वगैरे कायमसारखं असते त्याचं पाण्या आज नाही आज नाही चालू असते तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी काय असेल त्या अडचणी असतील सांगत जावा आपण आज तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की आपण गावातील सगळ्यात जास्तीत जास्त गावामध्ये जो असलेला बॅकलॉग आहे जो आतापर्यंत जेवढा निधी दिला आहे तुम्ही आता म्हणता एवढा निधी कधी आला नाही पण यापेक्षाही अजून या जास्त निधी अधिक स्पीडनं तुम्ही सुचवत जावा आणि मी देत जाईल एवढं या निमित्तानं करू आणि गावाचा विकास शंभर टक्के